जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी सध्या येथे राजकीय दृष्ट्या महत्वाची बातमी मित्रांनो. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांना संपवता संपवता स्वतःच त्यांची शिवसेना पूर्णपणे खाईत. नेमकं काय घडलंय मित्रांनो बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेना सर्वात मोठा धक्का. ठाकरेंना संपवता संपवता शिंदेची शिवसेना संपली. महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची ऐतिहासिक घडामोड मित्रांनो. सध्या महाराष्ट्रात अतिशय वेगवान घडामोडी घडतायत. एकनाथ शिंदेची शिवसेना भाजप असेल, इकडे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि मराठा आरक्षण या सगळ्याच तिढ्यांमध्ये एकनाथ शिंदेना मात्र मोठा फटका बसतोय. उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये प्रचंड कार्य करत असताना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र अतिशय मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. मराठा आरक्षणाप्रश्नी एकनाथ शिंदेची चुप्पी, काही न बोलणं, इकडे भाजपने मराठा आरक्षणाचा तोडगा अतिशय पद्धतशीरपणे काढून एकनाथ शिंदेंना बाजूला सारणं, या सगळ्या घडामोडी घडत असतानाच दुसरी महत्वाची घडामोड महाराष्ट्रात घडते म्हणजे एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना संपवण्याचा, त्यांच्या पक्षाला संपवण्याचा विडा भाजपकडून उचलला आणि आता तीच भाजपा शिंदेच्या शिवसेनेला मुंबईसह महाराष्ट्रातून बाहेर करण्याच्या हालचाली करू लागली आहे. गेली 6 ते 7 दिवस मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होते. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे त्या आंदोलनामध्ये कुठे होते हा मोठा प्रश्न भाजपच्या एका मोठ्या नेत्याने केलाय. आंदोलन अंतिम टप्प्यामध्ये आलं असताना, सरकारवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात ताण असताना उपमुख्यमंत्री म्हणून घेणारे एकनाथ शिंदे कुठे होते हा प्रश्न सध्या विचारला जातोय. तिकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पद्धतशीरपणे मराठा आरक्षणाचा संपूर्ण बाजूंचा श्रेय आपल्याकडे वळवण्याची जी चाल खेळली ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला प्रचंड अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये संकटात आणणारी आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी काय काय केलं नसेल. सगळ्या कार्यकर्त्यांपासून ते आमदारांपर्यंत फोडण्याची प्रक्रिया राबवली गेली. शिवसैनिक मात्र आज जसाचा तसा उभा आहे आणि इकडे मराठा आरक्षणातील मराठी देखील एकनाथ शिंदेच्या, अजित पवारांच्या पक्षांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये प्रचंड संतापून उतरले आहेत. भाजपला थोडा सॉफ्ट कॉर्नर जरी मिळाला असला तरी देखील भाजपचा प्रचंड राग आहे. गेली 2 दिवस मुंबईमध्ये झालेली मराठा आंदोलकांची उपासमार सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय त्रासदायक ठरणार आहे.
इकडे एकीकडे एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये प्रचंड सर्व स्वरूपामध्ये वावडं वाकडं येऊन ठेपलंय, तर एकत्र येण्यासाठी त्या दोघांच्या मोठ्या धडपड आहेत. मात्र भाजपने आता शिंदेंनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये रसद पुरवल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांच्याकडून केला जात होता आणि पुन्हा त्याला दुजोरा नितेश राणे यांनी दिला आणि इथे शिंदे सेना सत्तेपासून हळूहळू हळूहळू दूर जात असल्याचं आपल्याला जाणवते. फडणवीस यांनी केलेलं काम केंद्रातील सगळ्याच नेत्यांना आवडलं, मात्र एकनाथ शिंदे तेव्हा कुठे होते हा प्रश्न केंद्रातील नेते देखील विचारू लागले आहेत. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये अतिशय वेगवान करत असताना शिंदे आपल्या दरेगावी जाऊन बसले होते आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न ते स्वतः सोडू शकले असते, मात्र त्यांनी स्वतःच्या मुख्यमंत्र्याच्या स्वार्थीपणासाठी ते या आरक्षणापासून, या आंदोलनापासून दूर राहिल्याचा आरोप शिवसेना नेते संजय राऊत यांनी केला आणि तो भाजपला देखील पटल्याचं सध्या बोललं जात आहे. यामुळे शिंदे सेनेला बाहेर बाजूला सारण्याचा प्रयत्न भाजपा आता 100% करू लागले आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना आपल्या विरोधात मोठं षडयंत्र रचते का, हा सध्या भाजपला येत असलेला आरोप सध्या खरा ठरताना दिसतोय. मित्रांनो, मुंबईमध्ये भाजपा एकनाथ शिंदेच्या शिवसेना मुंबईच्या बाहेर काढण्यासाठी उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न करते. उद्धव ठाकरे यांच्याशी मुंबई महानगरपालिकेशी युती जरी नाही झाली तरी एकनाथ शिंदेंना जवळ करायचं नाही असा मुंबईतील काही नेत्यांचा सूर समोर आल्याचं समजते. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना आगामी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून खूप दूर जाऊ शकते आणि सत्तेच्या समीकरणामध्ये पुन्हा एकदा त्यांना बाहेर फेकलं जाऊ शकतं, अजित पवारांना देखील बाहेर फेकलं जाऊ शकतं, अशा प्रकारची रणनीती सध्या आखली जात आहे. एकनाथ शिंदेच्या आमदारांना, मंत्र्यांना गोवण्याचा प्रत्यक्षपणे कार्यक्रम भाजपने सुरू केल्याचं सध्या मुंबई दिसतंय. सगळ्याच मंत्र्यांवरती होत जाणारे बेछूट आरोप, त्या आरोपांना न मिळणारं उत्तर आणि भाजपाचे नेते असणारे गप्प, या सगळ्या घडामोडीतून शिंदे सेनेवरती आता खूप मोठं संकट आगामी काळामध्ये ओढवतं की काय अशी चर्चा राजकीय जनमानसामध्ये सुरू झाली आहे आणि याला भाजपा रसद पुरवते असा देखील आरोप आहे. वेगवेगळ्या नेत्यांवरच्या आरोपाच्या संपूर्ण फैरा झाडत असताना भाजपा त्यांना मदत करते का असा देखील एकनाथ शिंदेच्या काही नेत्यांना वाटू लागला आहे. एकंदरीत सत्ताधारी भाजपा शिंदेच्या शिवसेनेला केंद्रातून राज्यातून बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू करते का? हेच ठाकरेंना हवं होतं, हेच उद्धव ठाकरेंना पाहिजे होतं. शिंदे सेना सत्तेतून बाहेर जाईल आणि इथे उद्धव ठाकरे आणि भाजपा केंद्रात राज्यात अतिशय पुन्हा एकदा गुन्ह्या गोविंदांना असतील नांदतील असा स्वरूपाचा प्लॅन भाजपने सुरू केलाय सध्या तरी दिसतंय.
महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जात आहे. इथे मात्र शिंदे स्वतःला मोठं करता करता स्वतः संपत चालले आहेत. उद्धव ठाकरे मात्र आपल्या राजनीतिक खेळीमुळे, आपल्या संयमी खेळीमुळे एकनाथ शिंदेवरती डावपेच टाकत राहिले आणि ते कुठेतरी सत्य ठरत चाललेलं आहे. आणि इकडे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना फोडता फोडता त्यांचा पक्षच पूर्ण खाली चालला आहे. आगामी काळामध्ये काही नेते शिंदेंची साथ सोडून 34 ते 38 आमदार भाजपच्या गोटात प्रवेश देखील करू शकतात. ही देखील महत्वाची घडामोड आगामी काळामध्ये घडू शकते. त्याला एक कोकणातील मोठा नेता बळ देऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री होऊ शकतो, एकनाथ शिंदेंना याच्यातून बाहेर करू शकतो. हा देखील गौप्यस्फोट सध्या केला जात आहे. त्यामुळे किती आमदार शिंदेची साथ सोडणार, पुन्हा एकदा असं होणार का, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडतायत. आता राजकीय दृष्ट्या किती वेळा शिंदेंना सत्तेच्या बाहेर करण्यासाठी भाजपा प्रयत्न करते, आगामी काळच ठरवेल. मात्र आमदारांचा मोठा ग्रुप जर सुटला तर मात्र सगळंच जाऊ शकतं. यामुळे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना संपवायला गेले, मात्र 3 वर्षातच त्यांचा पक्ष बुडतो की काय अशी चर्चा भाजप एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांना वाटू लागणं हेच खरं यामागचं गृहीतक आहे. आगामी काळात खूप मोठे पत्ते खेळले जातील. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.